काय काल सकाळी साडेबारा ते पावणे एकच्या दरम्यान आमचे बंधू घंटागाडीवर कामाला आहे तर आमचे बंधू टपरीवर आले टपरीवर आल्यानंतर आमची वहिनी डबा घेऊन त्यांना जेवण जेवण्यासाठी घेऊन गेले त्यांनी दोघांनी जेवण वगैरे केले आणि मग आमचे दोन्ही मुली घरी होत्या घरी होत्या मग आमची वहिनी घरी आले घरी आल्यानंतर बघितलं तर मुली दोन्ही पण घरी नव्हत्या मग त्यांना वाटलं की इथं कुठं आसपास खेळायला गेल्या असतील त्या हिशोबाने त्यांनी एक दीड तास असं वेटिंग केलंय मग त्यांना मुली काय घरी काय भेटल्या नाही मग त्यांनी आमच्या बंधूला फोन केलाय म्हणे आहो म्हणे दोन्ही मुली घरी नाहीये मग आमच्या बंधूंनी टपरी बंद केली आणि ते इथं ते आले मग त्यांनी दोघांनी नवर बायकोने इथं शोध घेतली इथं आसपासची ओळख असेल त्यांना सगळ्यांना विचारून बघितलं म्हणे मुली इथं पुढे सापडले नाही मग आम्हाला फोन केला मग आम्ही सगळे नातेवाईक लोक आम्ही सगळे एका ठिकाणी ओळख आलो मग आम्ही सगळ्यांनी शोध घेतला आम्ही ग्रुपमध्ये फोटो टाकले सगळं काही करून बघितलं आम्हाला मुली काही सापडल्या नाही सापडल्यानंतर मग आम्ही खेड पोलिस स्टेशनला काल संध्याकाळी सहा वाजता आम्ही तक्रार दिल्यानंतर रात्री साडे अकरा वाजता पोलीस इदं आले ईद आल्यानंतर मग वर पोलीस आमचे चुलत सासरलं वर पोलीस घेऊन गेले मग घेऊन गेल्यानंतर तिथे एक आथूर नव्हता गादी वगैरे असं काहीतरी असरलेली होती मग त्याच्यावर आहे का नाही सिगरेट गांजा वगैरे असं वडलेलं होतं आणि पाण्याचे बाटले होत्या दारूचे गलस होते आणि तेवढं आमच्या सासऱ्यांनी ते तिथे ते आवरूपर्यंत पोलिसांनी पलीकडच्या किचनमध्ये गेल्यानंतर बघितलं की एका पाणी टा पाण्याच्या टाकीमध्ये दोन्ही मुलं टाकलेलं होतं मग पोलिसांनी आमच्या सासऱ्याला खाली हाकडून दिलं अँबुलन्सला फोन करून इथं बोलावलं अँबुलन्स इथं आल्यानंतर मग दोन्ही मुलींना अँबुलन्समध्ये टाकले चार वाजेपर्यंत आपल्या खेड पोलिस स्टेशनला अँबुलन्स होती मग त्यांना ते श्वसनला घेऊन गेले सोसाणला घेऊन गेल्यानंतर मग आम्हाला मुलींना आम्हाला काय बघून नाही दिलं आणि आम्हाला एवढी बातमी माहिती पडली का, का समोरचे जे आरोपी आहे त्यांना आहे का नाही हाडपसरमध्ये धरलंय हाडपसर चा चाखन चाखनमध्ये धरलेलं आहे चाखण मध्ये त्याला धरलंय अजून असं आम्हाला इकून तिकून थोडक्यात ऐकण्यात येत आहे की ही एकच नाही अजून याला दोन माणसं जॉईंट आहे म्हणजे इतकी गजा नाही कन्फर्म आम्हाला काय माहिती ना नाही आता जे पोलिस करतील तुम्ही आम्हाला जे काय सहकार्य करतील आम्हाला तेवढंच आम्ही माने आणि हा जोडून विनंती आहे आणि आपल्या परत महाराष्ट्रामध्ये आपल्या कोणत्या मुलीसंघा असं काय घडू नये आपल्या कुठली मुली असो कोणत्याच मुलीसंघा अशी दुर्घटना कधी घडू नये अशी आमची नम्र विनंती आहे आणि आम्हाला तुम्ही न्याय मिळवून द्यावा आणि आम्ही गौसवी समाज आमची संघटना आम्ही तुम्हाला हजरून नम्र विनंती करतोय की आपल्या महाराष्ट्रामध्ये हर एक मुलीला अशी काहीतरी सिक्युरिटी पाहिजे कोण बारीक मुली आहे शाळा जाते मोठी मुली आहे कॉलेजमध्ये जाते असे सगळ्यांना ते अशी म्हणजे अडचण आहे कोणी कुठे पण अडून अशी दुर्घटना काही करू शकते मग या सगळ्यांचा काहीतरी तुम्ही शोध घेऊन काहीतरी कारण बघा आणि आम्हाला साथ तुम्ही द्या लखन मकवाने